पोळ्याच्या दिवशी आणतेत ना त्या जुवाच्या दोन्ही ज्याच्या शिवळा घालतो का त्याच्यात पाच पानाचा डाखळा नसला तर कोणताही घालायचा, आणि त्याच्या खालच्या देठाला इकून दोरा तिकडं तिकून दोरा इकडं बांधायचा. पोळ्याच्या दिवशी चिखलाचे बैल करायची पद्धत आहे. म्हणजे त्या अमावस्याच्या दिवशी केलेल्या बैला चिखलामध्ये एवढं सत्व असतंय, तो बैल पूजा करायची, तो करीच्या दिवशी तसाच ठेवायचा, करीच्या दुसऱ्या दिवशी ते बैल उचलायचे, कोनाड्यात देवळीत ठेवून द्यायचे, ते आपण मग त्या वाळतात. पुढे चालून दुसऱ्या पेरणीला मोठी ज्वारी पेरत असतात आणि आदा कदा बैल सुटून पोटऱ्याच्या आधी जर ज्वारीचे ताट खाल्ले तर बैलाला किरळ लागत असती. किरळ नावाचा एक आजार आहे आणि ती किरळ जर तिसऱ्या टप्प्यात गेली तर बैल घरी यायच्या अगोदर मरतो. मग या किरळीमधून जर बैल दुरुस्त करायचा असेल तर पोळ्याच्या अमावस्याच्या दिवशी केलेला बैल तो पाण्यात टाकायचा, तो विरळून जातो, तो चाळून घ्यायचा आणि त्या चिखलाचं बैलाचं केलेलं पाणी ह्या जिवंत बैलाला पाजलं की त्याची किरळ संपत असते.
वा.